We have teach about the formation of words using the given letter in the of the alphabets. मूळाक्षरातील अक्षरे वापरून योग्य अर्थपूर्ण शब्द तयार करणे या घटकाची आपण आज माहिती घेत आहोत. फॉर्मेशन ऑफ वर्ड्स, शब्दाची रचना तयार करणे, ते ही मिनिंगफुल वर्ड्स, आपल्याला अ- अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे फ्रॉम गिव्हन लेटर्स. त्या दिलेल्या ऑप्शनमधून आपल्याला जे लेटर दिलेले आहे त्यामधून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे. आणि या आ, घटकावर आधारित काही प्रश्न आहेत. त्या प्रश्नांच्या माध्यमातून फॉर्मेशन ऑफ वर्ड्स हा जो कंटेंट आहे तो आपण समजून घेऊ. First is find the let name of professional from the given letters. दिलेल्या अक्षरातून एका व्यावसायिकाचं नाव ओळखायचं आहे. Carpenter, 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 carpentry, four option आहे. आणि या ऑप्शनमध्ये आपल्याला योग्य स्पेलिंग, योग्य लेटर असलेला वर्ड निवडायचा आहे. तर तो वर्ड आहे option number second, C A R P N T R, carpenter. This option is correct. Second is rearrange the given letters in correct order and select the name of birds R C W O. दिलेली अक्षरे योग्य क्रमाने लावून एका पक्षाचं नाव निवडायचंय. First, second, third, fourth option दिलेले आहेत. आपण याचं फॉर्मेशन जर केलं तर C R O W, crow हा शब्द आपल्याला तयार होताना दिसत आहे. आणि हा जो शब्द आहे option number second, C R O W is correct option. Crow means कावळा हे पक्षाचं एका नाव होत आहे. Option number second is right. Third question is choose the correct option. योग्य पर्याय निवडा. बॉडी, बॉडी, प्ले. बॉडी हे ज्या आकृतीमध्ये बसत आहे तसंच प्ले कोणते बसत? Option first, second, third, fourth. हे जर आपण बघितलं तर आपल्याला प्ले जे आहे In this type, या स्वरूपामध्ये ते सिम्बॉल की जे आपल्याला जे शब्द आहे प्ले हा त्या आकृतीमध्ये दिसते आणि अशी स्वरूपाची आकृती ऑप्शन सेकंडमध्ये आपल्याला दिसते. सेकंड ऑप्शन आणि option second is right. Four, select the name of toy for the given option. दिलेल्या पर्यायातून खेळण्याची वस्तू निवडायची. पॉट, टॅप, टॉप, ऑप्ट. भांडे, नळ, खेळणे, टॉप, भोवरा, ऑप्ट. तर option number third, top means भोवरा, खेळण्याची वस्तू. नेम ऑफ टॉय या फोर ऑप्शनमध्ये नेम ऑफ टॉय आहे top. Option number third is right. In this lesson we have teach about the formation of words and its example. या पाठामध्ये आपण फॉर्मेशन ऑफ वर्ड्स म्हणजे शब्द दिलेल्या अक्षरांपासून शब्दरचना कशी करायची, मिनिंगफुल वर्ड्स कशी बनवायची आणि त्या घटकावर आधारित सम एक्झाम्पल्स, त्यांची काही उदाहरणं आपण या ठिकाणी पाहिलेली आहेत. Thank you.